भाऊ वाळुंज, महेश भाऊ निंबाळकर
नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे.
अकरा संजय भाऊ खांडगे, सतीश भाऊ नवले अकरा नंबर बस साठी थांबायचे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक सात चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सत्यम गणेश खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक सात मध्ये माता भगिनी माता भगिनींसाठी श्री महालक्ष्मी कोल्हापूर देवदर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बारा नंबर बस साठी हुंडेकरी सुभाष उभे.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील बस स्टँड येथून या ठिकाणी बसचं पूजन होतंय.
ज्ञानेश्वर ओवाळ अकरा नंबर बस साठी आपण पूजन करण्यासाठी जायचे.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी तळेगाव दाभाडे नगर परिषद नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी संतोष हरिभाऊ दाभाडे यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये नगरसेवकासाठी अधिकृत उमेदवारी ही प्रदेशामध्ये विदेशामध्ये शिकून आलेले उच्च शिक्षित एक विकासाची दृष्टी असलेले आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या विकासासाठी एक मैलाचा दगड ठरतील असे सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि अनुभवी आणि राजकारणाचा आणि समाजकार्याचा वसा वारसा असलेले सत्यम गणेश खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
ज्ञानेश्वर ओवाळ. सर्व कॉलेज यांनी कृपया नाश्त्याचं कलेक्ट करायचे. बारा नंबर बस प्रताप हुंडेकरी सुभाष उभे. तेरा नंबर बस योगेश बुरुड अतुल धमाले आणि चौदा नंबर बस राजेश गवळे. या सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या बसचं संपन्न होत आहे. सर्व माता भगिनींना विनंती, बसमध्ये जाऊन बसा, बस काढायची आता.
गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रमामध्ये खांडगे कुटुंब हे पुढे आहे. या ठिकाणी बसचं पूजन करण्यात येते. माता भगिनींना घर आणि घराचं वातावरण यामधनं बाहेर काढून देवदर्शन आणि त्यांना एक मनसोक्त आनंद व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी ज्यांचं शिक्षण विदेशामध्ये झालेलं आहे आणि आपल्या ह्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेला एक विकासाची दृष्टी देत असताना नगर परिषद कशी असावी हे वास्तवात उतरवण्यासाठी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं अधिकृत उमेदवारी प्रभाग क्रमांक सात मध्ये सत्यम गणेश खांडगे यांना जाहीर केलेली आहे. आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यक्षम तालुका अध्यक्ष आहेत गणेशजी खांडगे यांचे ते सुपुत्र आहेत. काय सांगाल आज तुमच्या वाढदिवसानिमित्त एक हजार महिलांसाठी जी कोल्हापूर महालक्ष्मी देवदर्शन आहे त्याबद्दल?
सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांचे, बंधू भगिनींचे, वडीलधारी आणि माझ्या मित्र बांधवांचे मी स्वागत करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त काहीतरी अर्थपूर्ण करावं अशी माझी संकल्पना होती. त्यासाठी हा माझ्या वाढदिवसाचा जो आनंद आहे हा माझ्यापुरता मर्यादित नसून तो माझ्या सर्वच माता भगिनी माझ्या प्रभागातील असतील, माझे वडीलधारी मंडळी असतील, माझे मित्र बांधव असतील यांच्यासोबत वाटता यावा यासाठी काहीतरी उपक्रम आपण राबवावा अशी संकल्पना आम्ही मनी घेतली आणि त्यातून कोल्हापूरची ही जी महालक्ष्मी दर्शनाची ट्रिप आहे त्याचं नियोजन करण्याचं आम्ही ठरवलं. आज आम्ही सगळेजण महालक्ष्मीच्या चरणी एवढीच प्रार्थना करणार आहोत की येणाऱ्या काळात माझ्या सर्व माता भगिनींना, माझ्या प्रभागातील सर्वच घरांना सुख, शांतता आणि घरातील सर्व मंडळींना चांगलं आरोग्य लाभो यासाठी आम्ही आज एकत्रित मिळून जाऊन महालक्ष्मीच्या चरणी साकडं घालणार आहोत. आणि माझ्या माता भगिनींचा हा प्रतिसाद बघून आजचा साधारणतः हजारपेक्षा जास्त महिला आज आम्ही एकत्रित घेऊन चाललो आहोत महालक्ष्मीच्या दर्शनाला. त्यांचा हा प्रतिसाद बघून त्यांचा माझ्यावरती असणारा आशीर्वाद, त्यांचा माझ्या पाठीमागे असणारा त्यांचा खंबीर पाठिंबा हा पूर्णपणे स्पष्ट होत आहे. त्यासाठी मी त्यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज तुमचा दोन नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे. खरं पाहिलं तळेगाव दाभाडे नगर परिषद
सहा नोव्हेंबरला वाढदिवस आहे. रविवार असल्यामुळे आम्ही आज ट्रिप काढली आहे.
बर सहा या ठिकाणी सत्यम भाऊचा वाढदिवस हा सहा नोव्हेंबरला आहे आणि रविवार असल्यामुळं महिलांना एक सुट्टीचा दिवस असतो. तर मला सांगा की तुम्ही विदेशामध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये अनेक कामं तुमच्याकडे विजन आहे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता आपण सगळेच म्हणतोय की तळेगाव विकसित होत आहे, आपल्या इकडे नवीन कंपन्या येत आहेत, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होतीये. बट या होणाऱ्या डेव्हलपमेंटची, या होणाऱ्या रोजगार निर्मितीची खरा फायदा माझ्या नागरिकांना मिळो यासाठी मी सर्वप्रथम तर प्रयत्नशील राहणार आहे. त्यासाठी माझ्या महिलांचं इकडचं सक्षमीकरण, मग अनेकशा महिला माझ्या आज अनेकशा कारणांमुळे घराबाहेर पडू शकत नाही, त्यांना देखील कुठल्या ना कुठल्या कलांचं प्रशिक्षण देऊन घर बसल्या ते स्वतःसाठी कुठला ना कुठला आर्थिक उत्पन्न मिळवू शकतील यासाठी मी त्यांना नक्कीच संधी उपलब्ध करून देणार आहे. तसंच माझ्या येणाऱ्या स्थानिक युवा पिढीला आपल्या इकडं उपलब्ध होणाऱ्या रोजगारासाठी तयार करणं यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर तळेगाव वाढणार आहे, बट या वाढत्या तळेगावात माझ्या राहणाऱ्या तळेगावातल्या लोकांच्या जीवनशैलीला वाढवणं हे माझं सर्वप्रथम कर्तव्य राहील आणि ते मी नक्की करून दाखवणार.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील नागरिकांच्या ज्या पायाभूत समस्या असतात त्या समस्या आहे, पिण्याचं पाणी आहे, रस्ते आहे, सांडपाण्याची गटार आहे, घनकचरा व्यवस्थापन आहे, याकडे तुम्ही कसं पाहताय की वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी एक युवा नेतृत्व म्हणून तुम्ही कसं पाहताय?
अगदी बरोबर. दैनंदिन दिवसात माझ्या नागरिकांना अनेकशा समस्या येत असतात. आम्ही एक महिन्यापूर्वी एक कॅम्पेन लॉन्च केलेला आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. आणि तुम्ही, मी सांगेल की आता दिवसभर तुम्ही आमच्यासोबत आहात दादा, माझ्या माता भगिनींना विचारा गेल्या पंधरा दिवसात त्या कॅम्पेनचा फायदा किती जणांना झालेला आहे. आमच्याकडे साधारणतः तीनशे ते साडेतीनशे कंप्लेंट्स या गेल्या पंधरा दिवसात आल्यात आणि त्यातील मी सांगेल नव्वद टक्के complaints within twenty four hour solve झाल्यात. पाच टक्के कंप्लेंट्सला आम्ही दोन दोन दिवस घेतले असतील आणि राहिलेल्या ज्या पाच टक्के कंप्लेंट्स आहेत त्या कुठल्या ना कुठल्या पाठपुराव्यामुळे आता पेंडिंग आहेत, त्या देखील येत्या सात ते आठ दिवसात सगळ्या सॉल्व्ह होतील. त्यामुळं माझ्या नागरिकांना दिवस दैनंदिन जीवनात कुठलीही समस्या येऊ त्यासाठी आमचा एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्हचा कॅम्पेन हा कायम कार्यरत राहणार आहे आणि दिवसातले चोवीस तास, आठवड्यातले सात दिवस आणि वर्षातले तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या सेवेसाठी मी उपलब्ध राहणार आहे.
तर एक उच्च शिक्षित आणि विकासाची दूरदृष्टी असलेलं युवा नेतृत्व सत्यम गणेश शेठ खांडगे यांचा वाढदिवस हा सहा नोव्हेंबरला आहे आणि माता भगिनींसाठी प्रभाग क्रमांक सात मधील एक हजार माता भगिनींसाठी या ठिकाणी महालक्ष्मी कोल्हापूरचं दर्शन आज या ठिकाणी सर्व बसचं पूजन झालेलं आहे आणि इथून निघत आहेत.
गणेश शेठ खांडगे यांना विनंती की आपण सर्व माता भगिनींना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा द्यायची.
तर या ठिकाणी ज्येष्ठ नेते वगैरे उपस्थित झालेले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय शुभेच्छा द्याल, काय शुभेच्छा द्याल, काय नाव?
Thank you, thank you, thank you, thank you.
आज सत्यम दादांच्या वाढदिवशी त्यांचे अभिष्टचिंतन करतो आणि त्यांना खूप खूप सुयश आणि दीर्घायुष्य, शतायुष्य, उदंड आयुष्य आपणाला मिळो.
तळेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सुनील भाऊ धोत्रे यांना विनंती करतो की आपण माता भगिनींना मार्गदर्शन
आणि हा एक खूप चांगला उपक्रम की आमचे माननीय आमदार सुनील अण्णा शेळके की ज्यांनी स्वतःहून पूर्ण तळेगाव शहरामध्ये आपल्या नगरपालिकेसाठी सर्वप्रथम सत्यम दादांची उमेदवारी घोषित केलेली आहे, तर ते पण यांना पुण्य लाभलेलं आहे.
MAVAL तालुका राष्ट्रवादी काँग्रेस चे अध्यक्ष सहकारी
आणि आज खास आज त्यांच्या जन्मदिवशी आमच्या शेकडो माता भगिनींना घेऊन ते आमच्या महालक्ष्मी मातेच्या दर्शनार्थ घेऊन चाललेले आहेत.
माननीय गणेशजी खांडगे यांचे चिरंजीव
एक खूप चांगला उपक्रम करत आहेत आणि त्यांनी आता जे सांगितलं त्याप्रमाणेच एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह याचा अनुभव मी पण घेतलाय.
सत्यमजी खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज महालक्ष्मीच्या दर्शना दर्शनासाठी निघत आहोत.
माझ्या मित्रांनी पण मला खूप चांगल्या सांगितलेले आहेत, फीडबॅक दिलेले आहेत आणि त्याबद्दल पण त्यांचे अभिनंदन करतो. आणि सत्यम दादा, आपल्या पुढच्या आयुष्यासाठी आणि सगळ्या पुढच्या प्रवासासाठी आपल्याला शुभेच्छा चिंतित.
खरं म्हटलं तर अगदी बाबासाहेब खांडगेपासून तर वसंतदादा खांडगे
तर या ठिकाणी काही मान्यवर या देवदर्शन सहलीला शुभेच्छा देत आहेत.
यांचा सर्वांचा वारसा करतात.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे जे माजी नगराध्यक्ष सुरेशजी धोत्रे आहेत या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
आज गणेश शेठ खांडगे नंतर खांडगे आज एक नवीन उद्योजक, युवा उद्योजक आणि आपलं नवीनच असं राजकारणात प्रवेश करतात. आणि जी काही सुरुवात केली असेल तर भगिनीसाठी महालक्ष्मीचं दर्शन आपल्या वाढदिवसासाठी निमित्त, त्या निमित्त दर्शनासाठी महिलांना घेऊन जातात. योग्य नियोजन आणि शिस्तबद्ध असं सर्व नियोजन केलेलं आहे. खरं म्हटलं तर सत्यम बद्दल बोलायचं काय, एक नवीन युवा उद्योजक नवीन नवीन असे प्रकल्प या तळेगाव शहरामध्ये आणतात आणि चांगली संकल्पनाही राबवतात. अशा युवकांना खरं आज राजकीय क्षेत्रात देखील संधी देणं गरजेचं आहे आणि गणेश यांनी देखील ती योग्य वेळेस त्याला संधी दिलेली आहे आणि सत्यम देखील त्याला एकदम योग्य असा अशा या सत्यमला वाढदिवसानिमित्त मी अनेक शुभेच्छा देतो. त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण हो आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाला लाडक्या बहिणींनी साथ दिली त्याच पद्धतीने या लाडक्या बहिणी देखील आज सत्यमच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या आहे. त्याच्यामुळं पुढचा निर्णय काय आहे आपल्याला सर्व जाणतात. त्यामुळं आपल्या प्रवासाला आणि सत्यमला हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ. यानंतर पुणे जिल्हा राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सुभाष भाऊ भरपूर यांना विनंती की आपण शुभेच्छा द्यायची.
मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश शेठ खांडगे यांचे सुपुत्र सत्यम शेठ खांडगे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त मी प्रथम शुभेच्छा देत होतो आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये सर्वात सर्वप्रथम जाहीर केलेले उमेदवार कसा असावा, चारित्र्य संपन्न, विकासाचं विजन ज्याच्या डोळ्यासमोर आहे असा हा सत्यम, सर्वांचा सत्यम दादा आहे. सर्व कार्य करत असताना वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून समाजसेवा करण्याचा नाद ज्याने घेतलेला आहे असा सत्यम, मी सत्यमला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि जे महिला भगिनी सर्वांनी जे सत्यमला साथ दिली आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना प्रवासाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि या प्रवासाच्या मागे ज्यांचा खंबीर हात आहे आणि ज्यांची तळेगाव नाही तर मावळकरांना साथ आहे असे आमचे मार्गदर्शक मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष या प्रभागाचे नगरसेवक गणेश शेठ खांडगे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सत्यम खांडगे मित्र परिवाराच्या वतीनं आई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आज प्रभाग क्रमांक सात या सात नंबर प्रभागामधील सर्वच माता भगिनींसाठी दर्शनाची सहल आयोजित करण्यात आलेली आहे. त्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व प्रभाग क्रमांक सात मधील माता भगिनी, वडीलधारी, माझे तरुण सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे तालुक्याचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वाखाली आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जात आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून तळेगावमध्ये देखील तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. या नगरपालिकेचा कारभार करण्यासाठी नवीन कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली होते आणि आज म्हणूनच सत्यम सारखा एक कार्यकर्ता आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये आई महालक्ष्मीच्या दर्शनाने या ठिकाणी रुजू होत आहे. मी फक्त थोड्या सूचना या आजच्या यात्रेच्या निमित्ताने करील. मोठ्या संख्येनं आमच्या माता भगिनी या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. सगळ्यांनी कृपया जे काही संयोजक आहेत, उत्सवाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, या सगळ्या वातावरणामध्ये आपल्या प्रत्येक संयोजकांनी आपल्या बसमधील ज्या काही आपल्या महिला भगिनी आहेत त्या सगळ्यांची काळजी घेण्याचं काम केलं पाहिजे. लहान मुलं असतील तर त्यांची देखील काळजी घ्या, वयोवृद्ध माता असतील, वडीलधारी असतील त्यांची काळजी घ्या. बसमध्ये उतरल्यानंतर व्यवस्थित ठेवा, सगळ्यांना बरोबर घेऊन चला. कुणाला काही प्रवासामध्ये त्रास झाला तर आपल्याकडे फर्स्ट एडचे किट्स आहेत, त्याच्या मार्फत त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. प्रत्येक बसमध्ये आपण काही ना काही करमणुकीची व्यवस्था केलेली आहे. यात्रेचा निखळ आनंद घेत असताना सगळ्यांची सुरक्षितता देखील जपण्याचं काम करा. इथून निघाल्यानंतर गाडीमध्ये सगळ्यांची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येकाला जागेवरती नाश्ता, पाण्याची बाटली या सगळ्या सुविधा मिळतील. त्यानंतर कराड येथे हॉटेल शिवराज जे आहे तिथं सगळ्यांची दुपारची जेवणाची व्यवस्था आहे. तिथून सगळी मंडळी डायरेक्ट कराडला जातील, कराडवरून डायरेक्ट कोल्हापूरला दर्शनासाठी जातील. कोल्हापूरला देखील कोल्हापूरच्या मंदिराची ट्रस्टी आहेत, त्यांना विनंती करून आपण दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. आरटीओच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. दर्शन आणि त्या ठिकाणी तुम्हाला मुबलक वेळ दिला जाईल, थोडस फिरण्यासाठी वेळ दिला जाईल, परंतु ज्या काही सूचना संयोजकांमार्फत आमच्या माता भगिनींना केल्या जातील कृपया त्या सूचना आपण तंतोतंत त्या ठिकाणी पालन करा. बस मधले आपण कुठल्या मध्ये कुठल्या बस मध्ये बसलेलो आहोत त्याचे नंबर सगळ्या आमच्या माता भगिनींनी त्या ठिकाणी लक्षात ठेवा. जे कोऑर्डिनेटर तुमचे आहेत प्रत्येक बस मधले त्यांचे फोन नंबर तुमच्या गळ्यामध्ये जे काही आयडेंटिटी कार्ड आपण दिलेलं आहे त्याच्यावरती ते फोन नंबर्स देखील लिहिलेले आहेत. समजा एखादं कुणी इकडं तिकडं थोडं चुकलं तरी गांगरून न जाता न घाबरता त्यांना संपर्क साधण्याचं काम करा. सगळ्यांनी यात्रेमध्ये अगदी व्यवस्थित आणि जबाबदाराने जबाबदारीने यात्रा संपन्न करा. कोल्हापुरातून निघाल्यानंतर वाई फाट्यावरती देखील संध्याकाळच्या जेवणाची आपल्या सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे आणि मग तिथून आपण सगळेजण रात्री तळेगावसाठी परत येणार आहोत. तुमच्या प्रवासासाठी मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो की सर्वांची यात्रा ही आनंदाची आणि सुरक्षिततेने पार पडो अशी आईच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला सगळ्यांना यात्रेसाठी शुभेच्छा देऊन संयोजकांना विनंती करतो की आपण आता कोल्हापूरकडे सगळ्यांनी प्रस्थान करावं. धन्यवाद.
धन्यवाद. आपलं मार्गदर्शन आमच्यासाठी कायम प्रेरणा राहील. तरी सर्व बस ड्रायव्हर यांना विनंती की आपण बसमध्ये बसायचं. थोड्याच वेळात बसचं आगमन होत आहे. सत्यम दादा गणेश शेठ खांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक सात साठी
सगळ्या संयोजकांनी कृपया इकडे लक्ष द्या. सगळ्यांना विनंती आहे, जशा बस आता एक नंबर पासून एक एक बस सोडायला सुरुवात करा आणि जेवणाच्या व्यवस्था जिथे जिथे केलेल्या आहेत तिथे सगळ्या बस एकत्र करायच्या भानगडीत पडू नका. जशा बस येतील तशी लोक जेवायला बसा आणि मग पुढे काढा. दर्शनाच्या तिथे सुद्धा जशी येतील तशी लोकांना दर्शन द्या. म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊनच प्रत्येक कार्यक्रम करायला असं नियोजन असतं. याच्यात थोडंसं करू, त्याच्यामुळे एकदम अचानक नाही तर गर्दी होईल. जसे येतील तसं पुढे चला, फक्त बरोबर घेऊन चला, सगळ्यांना एवढी काळजी घ्या.